आजचा कांदा लाल भाजला होता, त्याच्यामुळे आजचं वाटण किती छान झालं आहे ब्राऊन कलरचं बघा. आणि त्याच कढईत मी जे मोहरी टाकली तेल टाकून. आता ह्यातमध्ये मी जिरे टाकते. काय होतं, तेल जास्त लाल टाकल्याशिवाय आहे ना फोडणी व्यवस्थित बसत नाही, असं सगळं लगेच पटकन परतलं पाहिजे तर त्याला चव लागते. आणि आता लसूण टाकला की मी ही बारीक करते, गॅस पूर्ण बारीक करायचा. तोपर्यंत इकडं मी तो मसाला ओतून घेतला. आता हा मसाला त्यातमध्ये असं टाकायचा. जरा झणझणीत वांगं खायला आवडतं म्हणून दोन चमचे टाकलं हे असं. आणि हे वाटण लगेच टाकायचं. आता एक मिनटं त्याला पाणी कमी टाकलं का नाही वाटण घट्ट झालेलं असतं आणि मग माझी तारांबळ होते. आता हे सगळं काढून घेते सगळं एक त्यातमध्ये पाणी टाकून थोडंसं आणि ह्यातमध्ये पाणी ओतते. तोपर्यंत एक मिनटं हे थोडंसं पाणी वाटायचं नॉर्मल. ते अजून जो मसाला तेल सुटायचं राहिलेलं असतं ना त्याला ते सुटतं ना अजून छान असा परतून निघतं. एक ताई साहेबांनी मला व्हॉट्सअपला मेसेज केलता, मला म्हणले अक्का अगं हा जो मी मटकीची भाजी केलती ना तशीच म्हणले मी करून पाहिली, म्हणजे त्यांनी मसाला घेतात ना माझ्याकडून, तर म्हणले खूप सुंदर झाली. अशा पद्धतीने करत नव्हती म्हणले मी, शेंगदाण्याचा कूट वरण टाकायची मग ती मटकीची भाजी अशी छान लागत नाही. तर वांग्याची भाजी पण ही खूप छान होती मसाल्याची, अशी केली ना लय भारी होती. शक्यतो मी खोबरं वगैरे नाही वापरत काहीच का तर ह्याला असतं सगळं, त्यामुळं काही डबल डबल टाकायची गरज लागत नाही. ज्या ताईसाहेबांना आवडतं त्यांनी टाकलं तरी चालतं, पण ज्यांना नाही म्हणजे काही गरज नाही ना त्याला टाकायची. आता हे सगळं असं मिक्स करून घेते मी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. झाले बघा आरती आमची आता. बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो बघा ना आता आता काय झालंय बघा, माहिती का, आरती झाली आणि आमचा गणेश मोबाईल खेळतोय. असंच काय नवीन सकाळ सकाळ रामाच्या पारी काय चाललंय? भाकऱ्या, हं? भांडी भाकरी
भाजीला जेवायला करते ना खायला,
गरम गरम तेलच्या असं म्हणतात.
चपाती आणि वांग
जर दूध तापवले बघ, कडक दूध आहे, उकाळते. लाडू तो का तीनच लाडू तो आणि असं पडून येतो, कोण खायना
मावशीने दिल्यात हे जेवाय.
लई चांगलं.
भाकरी कसं काय भाकरी झाली?
कसं काय झालं सांगा, दिसतं का तुम्हाला? दिसत असलं तर सांगा पटापट.
हो का? भाकरी कालवण, कालवण म्हणजे भाजी,
वांग केले आज.
पातळ वांग ह्याला म्हणतात असं.
अरे ते तर कशाला ठेवताय हो?
दूध बा एक चपाती नाश्ता वांग्याबरोबर भाजी, मनीषा मसाल्याची भाजी,
हम्म
ब त्यांची जर्मल कढई,
हम्म
स्टील कढई पाहिजेत,
स्टीलच्या कढईमध्ये होय. जर्मनची नाही ती ॲल्युमिनियमची, ते ह्याची आहे,
नाही तर हां लोखंडी ते नेरे लागते का?
वेगळीच आहे. हा काय म्हणतात त्याला काय पण कसलं.
तसं नाही, लोखंडाच्या कढईमध्ये स्वयंपाक करायचा. आता मी निघालो, गाडी पुसून ठेवली,
हम्म
माझं काम झालं. काही मनीषा काकू
मनीषा काकू नाही हो, मनीषा ताई असं म्हणते ते मला सगळे. कोण कोण मनीषा म्हणत.
अशी कडक भाकर चपाती, पोळी म्हणते, चपाती म्हणते, कोण रोट म्हणते, आणि टोपलं मोकळंच
येस.
आलं मोकळं टोपल्यात. ह्या गोष्टी आता राम राम.
सकाळी मिरच्या नीट केल्या मैत्रिणींनो, त्यातमध्ये एवढा कचरा निघला.
हा हा, आज ते एक पुण्याला गेला ना रात्री.
हा ती मला जायचंय मावशीच्या इकडे गौरायाला, पण तुम्ही येताय म्हणून वाट बघत बसलेली.
हा. हो तीच ना, मी पण होतो सांगवीला होतो, तिथं फोन आला मला.
हा
तसंच तिथून असं निघलो ना, कुठं थांबलोच नाही तिथं.
हा खारकीचं पोत आलंय, हळकुंडाचं आलंय. येत का काढता? मी लागू काढू द्या वरनं टाकून, नाही काय होत. हा हे हळकुंड लागतं मला आणि ते ऑर्डर करूनच मागवावं लागतं हळकुंड.
काय
ही पोतं मागवलं होतं, संपलं. मग आता हे एवढ्या तरी द्या म्हणलं तात्पुरते आम्हाला, कारण का सगळ्या संपल्यात. हे खारकीचं पोतं मागवलं, इकडं हळकुंडाचं पोतं, धान्याचं पोतं आणि थोडंसं सामान. आता काय टेन्शन नाही, पोतं संपत. दररोज लागते खारीक दोन तीन किलो, कुठवर आणायची लाज वाटायला लागली. आणि ह्यात काय सामान अजून पाणी आणते तुम्हाला, थांबा बसा.
नाही, पाणी नको, आताच पिलं पाणी.
बरं मग ओके मैत्रिणींनो, दहा किलो शेंगदाणा आणलं ते इथं. आणि इथं हे हे आणि हे पाच किलोचे इथं लाडू केलेत. आम्हाला नाणे आपल्याला सगळं किती करायचं इथं आणि किती कितीचं पॅकिंग द्यायचं आहे त्यांना आणि जायच्यात कुठं लाडू आपले ही बाय भिगवणला गायकवाड सरांचं ऑर्डर आहे, तर त्यांना मुंबईलाही लाडू पाठवायच्यात मैत्रिणींनो.
पंधरा किलो लाडू करायचे, दोन दोनचे पॅकिंग द्यायचे. बिग बनला ना, बिग बनला
त्यांनी उद्या सकाळ दहा वाजेपर्यंत त्यांना द्यायचं हे सगळं. अचानक अशा पण ऑर्डर आता येतात आणि आम्ही घेतो. जरी माझ्या कुठल्या ताईसाहेबांना असं कोणाला द्यायला वगैरे पाहिजे नसत्यान तरी तुम्हाला मिळून जाते, काय अडचण नाही. माझा नंबर तर तुम्हाला माहितीच आहे, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. इकडं हा एवढं तर पाच किलोचं पॅकिंग करावं म्हणलं, मग राहिलेलं बघू नंतर.
मग हे काही शेंगदाणे लगेच भाजायचे.
आणि परत ही दहा किलो हे शेंगदाणे इथं, हे शेंगदाण्याचे लाडू करायचे आता. नाणी पहिल्यांदा नीट करतात इथं, तरी पण एकदा नसते तर खडं शक्यतो, पण तरी पण आता इथं ही सगळं पॅकिंग करून ठेवलं एवढं राहिलेलं बघू आता.
एखादा काय खडा किंवा हे
ही पाच किलोचं आहे, दिस वाटतंय का तरी पाच किलो असल्या दोन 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 दोन.
असू दे.
ऋतुजा आली, काय म्हणते मग? आईला घेऊन आली.
हो, मम्मीला घेऊन आले.
हा हा हा. ऋतुजा म्हणजे माझी सूनबाईचं आहे, पलीकडं राहत्यात शाळेच्या पलीकडं. आणि तुम्ही को माहेर कुठले तुझं?
श्रीगंधा.
श्रीगोंद्यावरून आले ना. माझं सगळे व्हिडिओ बघता ना, आवडतात का? Thank you. चला आता चेक. ऋतुजाची मम्मी आलती. दीदी आओ पेपर आहे तिचा, तिने सांगितलंय दोन तीन दिवस मला काम सांगायचं. तिचं सायन्स नाही ना मैत्रिणींनो. जाऊ का ताई? चला गणेश. ऋतुजाची मम्मी आलती, ते आता गेल्या. त्यांना हळद आणि मिरची पावडर न्यायची होती. माझं सगळे व्हिडिओ बघते त्या, छान वाटलं एकदम. आता मावशी वरडत असं, आता दीड वाजली, आता तिकडं जाती. अजून ती लाडू दहा किलोचं करायचं, आता पाच किलोचं झालं ते तर पॅकिंग करायचं आहे. पण उद्या सकाळी त्यांच्याकडून अकराचा टायमिंग घेतला आहे, इथनं त्यांना अकरा वाजेपर्यंत द्यायचं ते इथं. दे इकडं. आता मी अशाच अवतारात निघाली, म्हणजे आईला कळन की खरंच आकाच्या मागं काम होतं. काय म्हणते?
काय म्हणते?
काय नाही, तिकडं पोळ्या बस. काय म्हणते? चहा मांडला आहे ताईने. आ ऑफिसची आली मैत्रिणीनं, थोड्या वेळेस थांबणार आहे, लगेच घरी जावं लागणार आहे मला. सगळा जीव माझा घरीच लागलाय आता.
आमच्या मावशीने ना गौरायांना भजी, आळूच्या वड्या, थापी वड्या, इकडं भात, शंकरपाळ्या, कापण्या आणि जेवाय वाढाय पण सवासणींना तेवढंच. आणि आधी घर मावशीने एवढ्याच पोळ्या केल्या त्या. परत मावशीचं काय ठरलं काय माहिती, भात लापशी करायची होती आणि अजून आमच्या मावशीचं ठरलं. आता परत किती डाळ आणली मावशी?
दोन किलो अ- अडीच किलो.
परत अडीच किलो डाळ आणली.
भजी कोरडे भात सगळं त्याला.
आणि तुम्हाला मी आमटी दाखवते. ह्याची केली ना ग
हा, भाजकी भाजणी.
भाज भाजणीची केली मावशीने. हा
हा संतरवाळ्या मांडायचंय ना?
नाही कोणाला?
हा, पंतरवाड्या बायांना पंतरवाड्या घेते की तुला थोडी.
हम्म असू द्या.
वाडा येईल का?
खरकाचं पोत आणलं आमच्या नानींना लय आवडलं.
लय मस्त आहेत, मोठ्या मोठ्या खारका आहेत छान.
आणि गोड आहेत ना, अशा दिसायला बी गोड आहेत त्या.
अगं पण ती खाण्यात ही गोडच असणार, गोडच असणार,
हा का मैत्रिणींना तुम्हाला पोत दाखवते. आम्हाला रोजच लागतं इथं दोन तीन किलो.
पण लय छान आहे त्या.
आणणारा दमतोय का दही करणार.
नाही नाही,
आणि शेंगदाण्याच्या लाडूसाठी अं, हे सगळं आहे ना खराब खराब निघलेलं शेंगदाणा सुद्धा हो का हे असलं काढलं तर इथं बघू शकता. एखादा कुठं कवा हे असलेला सुद्धा काढलाय सगळा. आणि हे सगळं शेंगदाणा आता ताईंनी भाजून घेतलं, मस्त मस्त भाजल्यात अजून छानपैकी. आणि पोतं कुठे आहे ना, हां खरकाचं पोतं दाखवते तुम्हाला एक मिनिट. त्याच्यावर अजून एक पोत्याची पॅकिंग, तीन पॅकिंग आहे त्या. फोडते मी एकच मिनिट.
नंबर एक खारका आहे.
माझा ॲड्रेस गेलं वाऱ्याने, थांबा मैत्रिणी. ही पोतन ही पोत्यातल्या खारका
आणि पन्नास किलो असते ना ग.
पन्नास किलो इथं. मैत्रिणींना कोणाला जर खारका पाहिजे नसते तर खारका मिळते बरं का ग. जर कोणाला खायचे असते तर ऑर्डर करा, तुम्हाला चांगल्या क्वालिटीची खारीक आहे. गेल्या वर्षी पण मी विकत होती. हो का बघू शकता, हे अशी असते. माझा नंबर घ्या शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. एकदम नाक्षार खारीक आहे तुमच्यासारखीच. घ्या माझा नंबर शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. पोतच आणलेलं आहे, जर पाहिजे असेल कोणाला तर म्हणते मी. इकडून एक पोतं, ह्याच्यावर कॅरी बॅग, ह्याच्यावर एक पोतं. आणि आपण पण असं झाकून ठेवायचं म्हणजे खराब होत नाहीत.
आता म्हणलं तर वर खारका तरी आले, पोत फोडून बघा.
नानी कुरिअरवाला आलेत.
गुळ आला.
गुळा गुळाला गुळ, आम्हाला लाडू करायचे.
तुझ्या बाईचा काय ताप आहे का? चार वाजता माघारी ये म्हणले.
नाही पण लागायचं होतं आम्हाला गुळ.
साडे तिथं स्टॉक मध्ये ठेवायचा ना, वर माळा कशाला केलाय?
आम्ही एवढं लखुपती नाही ना स्टॉक मध्ये एवढा गुळ ठेवाय.
चाळीस पन्नास किलो स्टॉक मध्ये ठेवायचा.
हो सगळं मान्य
आलं का नाही दाजी पोत घेऊन लसणाचं बी नाद नाही करायचं. अहो लय लागतंय लसणा चटणीला आणि ह्याला लसूण होय ना. आणि
लागतो ना.
येस, इथंच खोलून दाखवा लसूण कसलं आहे.
तुला ही काय पुरायचं नाही ते दोन दोन दिवस बी.
हम्म.
काय काय जणींना किती सांगितलं का नाही रेशमाकडे असतो, मग रेशमा बाई जरा हॉटेलवर गुतली, फोन नाही उचलला की बाया मलाच पिसुळा आणतात ते लसणाला.
विकू काय नको.
आम्हाला लसणा चटणीला सुद्धा लसूण ठेवला नाही
आता काय करायचं?
द्यायचंय.
कधी.
विकायचं बी होय.
हो.
एक तिकीट मी आजच नाही ना, पहिल्याच एक तिकीट दाखवा. पाकळ्या दिल्यात ना?
बर बर.
हा
हो काय?
लसूण लय बारक आहे खरंच.
हा, कस काय बारका दिलाय?
काय कसं बारकच छोटा छोटा दिलाय.
पैशाच्या मानाने.
दिखाव इधर. <laughs> हा,
पैशाच्या मानाने ग.
मी म्हणलं कांदे एवढा असेल मोठा.
हा, आता ही दोनशे रुपये किलो आहे. दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो, दोनशे.
घ्यायलाच
हो.
मी काय मग तीनशे तरी
छान आहे लसूण एकदम. काकीकडला लसूणच भारी असतो मैत्रिणींनी. हो का, ही लसूण आहे. जर कुणाला पाहिजे ना असेल ना तर रेशमाला ऑर्डर टाका आणि मला टाका, दोघी पण देतो आम्ही.
हा, दोघी एक एक देते ना.
हो का, माझा नंबर तर आहे तुमच्याकडे, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस.
आणि पैसे पैसे एक जण पैसे एक जणीला सोडा.
ह्याला नाणी खाली ओतून ठेवा लागेल ना वर जिन्यात तिकडं.
भया काय कुठे फिरतोय?
गुळी दाखवा. कॅरी बॅग कसल्या आणल्यात तुम्ही, दाखवा मला बारक्यातल्या. हा ओके, ह्या आहेत की आमच्याकडं.
नाही ते वेगळं येतं, उभे येते.
छोट्या एकदम एवढ्या एवढ्या लागायच्या, दोन दोन लाडू लाग.
की दोन दोन लाडू भरायचे इथं.
हम्म.
हा.
हा ओके, आहेत की.
ओके ओके, छान आणले.
शक्य ना.
हं, मला दाजी कामाचं आहेत, गुळाची ढेप द्या चला.
तो का आम्ही बनवले.
आणि ट्रान्सपोर्ट सेवाच्या
ते जेवाय असतं की तुम्हाला आमच्या घरी? जेवाय नसतं काय?
आ?
हा?
होय ना नाही
म्हणजे खाण्या खाण्यावर
जेवायला.
मग जेवाय नाही देत आपण.
खाण्यावर सांभाळला आहे मला.
धुणं धुतो तुमचं,
मी म्हणलं खाण्यावर सांभाळला आहे.
हा, भारीच काम आहे तुमचं.
खायला पियाला सगळं एकाच कुरिअर मध्ये सगळं असतं आपल्याकडं.
हा, भारीच काम आहे तुमचं.
दाखवा गुळ. गावात पण गुळ मिळतो मैत्रिणींनो, पण गावातला गुळ हलका असतो आणि शेंगदाणा भारीतला असतं तर म्हणून दाजीला बारामतीहून बोलून घेतलं. उग माणसांना दहा पंधरा किलोची ऑर्डर पडतात म्हणून काय बी नाही द्यायचं.
शेलका माल वन ग्रेड वन ला सगळा व्यवस्थित.
हम्म हा हा गुळ आहे ना गावात आमच्या इथे मिळत नाही ऑर्गॅनिक मधला, रामकृष्ण ऑर्गॅनिक. ही गुळ आहे ना लाडूसाठी सगळ्यात चांगला असतो. जर तुम्ही घरी लाडू करत असला ना तर हा वापरत जावा.
हम्म.
चला घेते आता फोडायला, नाणीच्या दांडक्यानेच फोडते इथंच.
पण भेटलाच पाहिजे ना.
झाला माझा ते.
हा.
काजू बदाम ते खजूरचं लाडू लागायचे इथं म्हणून ते द्यायच्यात इथं.
अर्जंट.
ड्रायफ्रूटचं केल्यात पण खजूरचं लागल्यात.
आले की बाय तुमचं माझं
इकडं दाव, इकडं दाव, इकडं दाव, काय केलंय बापू? ओळखू येते का तुमची पोरगी?
नाही येत बाबा.
आता काय करते बापू, अन्य नेण्यावच या.
झालं, बोललोच काहीतरी.
हा?
अहो बापू, मग तिला कुणी न्यायचं आणायचं?
लगा लसूण नाही म्हणते ना, हाय की तुझ्याकडे
अहो हे रेशमाला न्यायचा या.
मलाच घेऊन ठेवलाय त्यांनी.
रेशमाला नाही.
हे त्यांनी मग जात गेले.
नाही नाही, आजच न्यावं लागेल तुम्हाला.
आता नाही येत नाही.
नाही नाही तर आम्ही दोघी या हॉटेलवर उद्या दे की आणून तिथं कुणाला तर नाही नानांना कुणाला नाही सांग
हम्म.
बर,
किंवा मग मी आल्या उद्या हे करीन. उद्या काय माहित जमतंय का नाही यायला पण. अं, माझा नंबर लसणासाठी होय अं, शहाण्णव नव्याण्णव झिरो आठ अडतीस सत्तावीस माझा लसणाचा नंबर आहे.
नंबर सांग की तुझा. हा.
हो का, इकडे पण आणून ठेवलाय काकी. ओ बघा कस काय लसूण आहे, नादच खुळा निसता बाबा.
<laughs> मैत्रिणींना तिला पण टाका बरं का ग ऑर्डर.
हम्म टाकायचा आहे टाकायचा आहे.
हो का, हो का, ही लसूण आहे गुणी आणि तू घरी गेले पण दाखव हा.
हम्म हम्म
मग ये घरात, चल चला.
काय चाललंय बघू इथं. ओ.
लय छान दिसतोय बाबा. चल चल चल. बापू बसा, लाडू खा. बसा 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 बसा.
लाडू आता नका.
खा बापू, जेवा तिथं नाही तुम्ही भात आमटीत खाल्ली, जेवत जावाई.
मग बापूला आमच्या लाडू देणार आहे. तो ते सारे लाडूच बांधलेत आम्ही.